नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे राहुरी वांबोरी येथे अवकालेले सात क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा येथे अवकालेले एकशे पन्नास क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जळगाव येथे अवकालेले अठरा क्विंटल, जास्तीत दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये क्विंटल जाते बोल्ड हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती दर्यापूर येथे अवकालेले तीनशे क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले चार क्विंटल, जास्तीत दर चार हजार सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल जाते काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अमळनेर जळगाव येथे अवकालेले पंचवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल जाते काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव येथे अवकालेले चौदा क्विंटल, जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे काट्या हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती बीड येथे अवकालेले तीन क्विंटल, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार एकशे सव्वीस रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल.